मित्रांनो, तसं तर बघा तुम्हाला मसाज थेरपीचं काय रिझल्ट येतात, त्याच्यामुळं कसं तुमचं म्हणजे डिटॉक्सिफिकेशन होतं, तुम्हाला रिलॅक्स कसं करतं, तुमच्या मसलला ऑक्सिजन कसं पुरवठा वाढतो, हे तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. केव्हा केव्हा तुम्ही मसाज थेरपीचा मसाज सेंटरमध्ये जाऊन किंवा कोणत्याही स्पामध्ये जाऊन तुम्ही नक्कीच अनुभव घेत असता आणि मसाज केल्यानंतर जे तुम्हाला फील गुड वाटतं, मेंटली रिलॅक्स वाटतं, हे तर तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. पण आपल्या सेक्च्युअल लाईफला बळकट करण्यासाठी, मजबूत करण्यासाठी, आपल्या पेनिसची हेल्थ मेंटेन करण्यासाठी मी नेहमी तुम्हाला रिकमेंड करत असतो की कोणत्या तरी एका ऑइलने चांगल्या तुमच्या इंद्रियाची मसाज दहा मिनटं सकाळी आणि दहा मिनटं संध्याकाळी हे करणं अत्यंत गरजेचं असतं. आणि त्याच विषयावर आज मी तुम्हाला या व्हिडिओद्वारा थोडक्यात माहिती द्यायचा प्रयत्न करीत आहे. तुम्ही माझ्या व्हिडिओवर नवीन आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रोजचे दोन व्हिडिओ मिळत राहतील आणि सेक्च्युअल नॉलेज तुम्हाला मिळत राहील. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की इंद्रियाची मसाज करणं का गरजेचं आहे, कोणत्या पद्धतीने करायला पाहिजे, कोणतं तेल वापरायला पाहिजे, या संपूर्ण विषयावर आज आपण या व्हिडिओद्वारा माहिती घेत आहोत. मित्रांनो, जसं तुम्ही माझ्या क्लिनिकला येता, मी प्रत्येक पेशंटला मी स्वतः तयार करून घेतलेलं हे अल्फाजेन ऑइल आहे, ज्याच्यामध्ये अश्वगंधा आहे, अकलकारा आहे, तिळाचं तेल आहे, सगळ्या याच्यामध्ये जे घटक आहेत, लवंग आहे, हे जे घटक आहेत हे एफ डी ए मान्यता प्राप्त घटक आहेत आणि त्याच्यामुळं हे चांगल्या कंपनीकडून माझ्या निगराणीमध्ये हे मी ऑइल तयार करून घेतलेलं आहे. ज्याप्रमाणे कोणतंही आयुर्वेदिक तेल असो, आपण केसाला मसाज करण्यासाठी डेली आपण यूज करतो, त्याचप्रमाणे तुमच्या पेनिसची आणि त्याच्यातल्या आतल्या ज्या नसा असतात त्या नसांची हेल्थ मेंटेन करण्यासाठी तुम्हाला या तेलाने दहा मिनटं सकाळी आणि दहा मिनटं संध्याकाळी थोडंसं समोर ओढून आणि थोडंसं दाबून त्याला म्हणजे दाब देऊन आपल्या इंद्रियाला दाब देऊन तुम्हाला मसाज करायची असते. जर दहा मिनटं सकाळी दहा मिनटं जर संध्याकाळी जर तुम्ही मसाज केली तर within a span of one month तुम्हाला इतके चांगले रिझल्ट मिळतील. तुमच्या इंद्रियामध्ये थोडीशी ग्रोथ झालेली वाटणार, तुमचं इंद्रिय पूर्वीपेक्षा हेल्दी वाटणार, तुमच्या इंद्रियावरच्या ज्या नसा आहेत त्या व्हिजिबल असणार, त्याच्यानंतर तिथं ऑक्सिजनेशन चांगलं होऊन तिथल्या ज्या पेशी आहेत त्या पण मजबूत होणार. पूर्वीसारखे जे तुम्हाला इरेक्शन यायचे त्यापेक्षा काही पटीनं जास्त इरेक्शन होण्यासाठी हे ऑइल तुम्हाला मदत करेल. ज्या लोकांना मॉर्निंग इरेक्शन येत नाही त्यासाठी या लोकांना मॉर्निंग इरेक्शन येण्यासाठी आम्ही या तेलाचा नक्कीच वापर करतो. तर मित्रांनो, इन शॉर्ट मला सांगायचे एकच प्र म्हणजे गोष्ट आहे की तुम्हाला laingik samsya असो वा नसो, पण ज्याप्रमाणे तुम्ही तुमच्या केसांची काळजी घेत करता त्याचप्रमाणे तुमच्या इंद्रियाची जो खूपच सेक्च्युअल ऑर्गन म्हणून लाईफमध्ये महत्त्वाचा आहे त्याची पण काळजी घेणं खूप गरजेचं आहे. तुम्ही काय करता की डायरेक्ट काळजी न घेता जेव्हा ते निकामी होतं किंवा इरेक्शन कमी येतं किंवा प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन प्रॉब्लेम येतात तेव्हा तुम्ही माझ्या क्लिनिकला येता आणि त्यासाठी मला पाच सहा महिने तुम्हाला औषधी गोळ्या औषध देऊन तुम्हाला इम्प्रूव्हमेंट द्यावं लागते. पण तसं न करता ॲज अ प्रिव्हेंटिव्ह जर तुम्ही या दहा मिनटं सकाळी आणि दहा मिनटं संध्याकाळी या अल्पाजिन ऑइलची मसाज जर केली तर तुमचं इंद्रिय हेल्दी आणि मेंटेन ठेवण्यासाठी नक्कीच याचा उपयोग होऊ शकतो. हे ऑइल माझ्या प्रत्येक क्लिनिकमध्ये अवेलेबल आहे. याची नऊशे नव्याण्णव रुपये किंमत आहे. आणि जर तुम्हाला घर बसल्या पाहिजे असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही केव्हाही फोन करून हे ऑइल पण तुम्ही ऑर्डर करू शकता आणि तुम्हाला घर बसल्या तुम्ही याचं तुम्ही मसाज करू शकता. तर मित्रांनो, जर तुमच्या सेक्च्युअल लाईफला हेल्दी मेंटेन ठेवण्यासाठी ज्याप्रमाणे आपण गाडी मेंटेन करतो किंवा कारकडे आपण लक्ष देतो त्याचप्रमाणे आपल्याला महत्त्वाच्या सेक्च्युअल पार्ट ऑर्गनला महत्त्व दिलं, त्याला मेंटेन ठेवलं तर तुमची सेक्च्युअल लाईफ चांगल्या प्रकारे आणि सुंदररित्या जाऊ शकते हे लक्षात ठेवा. तर मित्रांनो, जर अजून काही तुम्हाला कोणत्या विषयावर व्हिडिओ पाहिजे असतील तर नक्की मला कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करा, त्यावर पण व्हिडिओ बनवण्याचा नक्कीच मी प्रयत्न करेल. धन्यवाद मित्रांनो.